कधी कधी वाटतं ही माती श्राप देते की काय आम्हाला. म्हणे आपला देश कृषी प्रधान आहे. कुणाच्या आधारावर? माझ्या रक्तावर की मी मेल्यानंतरच्या चार लाखावर? विमान अपघातात गेलेला जीव हा दुर्दैवी आहे, निस्वार्थ, यात काही वाद नाही. पण तेव्हा ते चेहरे दिवस रात्र टीव्हीवर झळकतात. एक एक नाव, एक एक कुटुंब, एक एक हृदयद्रावक कहाणी. आणि आम्ही पुरात वाहून गेलेलं माझं शेत, गुरं, घर आणि शेवटी माझं शरीर, याची किंमत सरकार ठरवते चार लाख रुपये. माणसाच्या जीवाची किंमत ही चार लाख. मी मेलो ना तरी मी शेतकरी होतो. सिस्टीमच्या डोळ्यात न दिसणारा एक सामान्य माणूस. माझं आयुष्य, माझा संघर्ष, माझं पाणी पिऊन उभं राहिलेलं हे पीक आणि माझ्या कुटुंबाला सांत्वना म्हणून दिलेले चार लाख रुपये. आता तर असं वाटतं की जगण्यापेक्षा मरणं सोपं झालंय. म्हणजे विमानात मरणारे हे विशिष्ट आणि शेतात मरणारा हा सामान्य माणूस. आणि घोषणा काय? कृषी प्रधान देश, पण शेतकऱ्याविना.
काळ रात आली तरी पडल सपान.